बुवा सोळा सेमी गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला. लढत चालली. सुंदर गाड्या धावतात. फायनल कडे वाटचाल सुरू आहे. अतिशय सुंदर. एक माग कशाला पुढे पाहिजे तुला. गाड्या सुटल्या. सेमी फायनल दोन सुटला. वाकेश्वरकरांचं भैरवनाथ यात्रेचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल दोन पळतो. लक्ष द्या. लढत चालू दोन मध्ये. सुंदर गाड्या जात आहे. सुंदर गाड्या लढत. अति सेमी फायनल तीन सुटला. लढत चालली तीन मध्ये. एक बाद दोन बाद. कोण कुठनं कसा लक्ष द्या. लढत चालू सेमी तीन पोहतोय. लढत लढत अति सेमी चार सुटला. लढत चालली चार पाहतो. लक्ष द्या. लढत चालू. सुंदर गाड्या धावतात. पाच सुटला. ही गाडी सुपर फास्ट बाहेर पोरं लागा वाटकी. सुंदर गाडी जातात. पाच गाड्या पाच गाड्या मध्ये लढत चालू आहे. कसं फायनल कडे वाटचाल सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय गाड्या सुटल्या. सेमी सहा. अतिशय गाड्या सुटल्या. सेमी फायनल सात सुटला. लढत चालली सात मध्ये पाच गाड्या होतात. पाच गाड्यामध्ये लढत आहे. फायनल कडे वाटचाल सुरू आहे. लढत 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 अतिशय सुंदर.